आप अ, ढोरवाडी के माहौल में गांव में आए हैं. अभी कौन सी मूर्ति बिठाने का काम कर रहे हैं? अभी मूर्ति कौन सी? बाळू मामा की मूर्ती है.
विठ्ठल बिरदेव आणि बाळूमामा.
तर आपलं नाव काय?
बलुदेव गायकवाड. ही विठ्ठल बिरदेवाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. विठ्ठल बिरदेव म्हणजे हरिहराचा अवतार. हरिहराचा अवतार म्हणजे महादेव आणि पांडुरंग ह्यांचं फक्त दर्शन एका मंदिरात कुठं घडणार तुम्हाला? फक्त पट्टण कोडोलीच्या ठिकाणीच घडणार. असं इतर कुठं बी कोण्याही मंदिरात तुम्हाला जोडीचं विठ्ठलाचं आणि महादेवाचं दर्शन कुठेही घडणार नाही. म्हणून ही धनगर कुळाचा देवाने अवतार घेतलाय आणि आमच्या धनगर कुळाचा उद्धार केलेला आहे. म्हणून ही वार्षिक परंपरा, ही यात्रा आम्ही वार्षिक गावगाव आम्ही काढीत साजरी करीत आहेत.
बरं, ही मूर्ती जी आहे ती कशापासून बनवली हे माहिती सांगू शकता का?
ही मूर्त
मूर्ती मूर्तीचे वर्णन.
मूर्तीचे वर्णन म्हणजे पूर्वीच पा पांडुरंगाने आता ती नच घडीला नच आता पांडुरंग जी थाई झालेला पंढरपुरात ती का घडलेली मूर्त आहे का ती? ज्या टायमाला परब्रह्म भेटायला आलं तर पुंडलिकाला, त्या टायमाला त्यांनी सांगितलंय माझ्या आई वडिलाची सेवा होईपर्यंत तुम्ही विटेवर उभा टाका. विटेवर ते पंढरीनाथ कटेवर हात देऊन नाकाकडे दृष्टी देऊन पांडुरंग उभा ठाकलेला आहे.
बरं, ही कुठून आणली मूर्ती? कुठून आणली तुम्ही?
मूर्ती आम्ही कर्नाटक मधून ही आणलेली आहे.
याची उंची वगैरे सांगू शकता?
उंची अडीच फुटाची उंची आहे तिची. हा,
तरी कुठं बसणार? गावाच्या परिसरात का गावामध्ये बसवणार?
ही ही गावाच्या परिसरात म्हणजे जवळ लेकराला बी वर्ध माणसाला बी चालत तिथवर जाऊ जाता यावा असं दर्शनासाठी अशा ठिकाणी आम्ही बसवायला लागलेलो आहे.
कुठं बसवणार? मूर्तीची काय आज प्राण प्राण प्रतिष्ठा वगैरे आहे का मूर्तीची आज?
हा आज पर परंपरेचा मूर्तीची तिथं
मग अं, देव ब्राह्मण वगैरे बोलवले तुम्ही?
हा ब्राह्मण हे सगळे बोलिलेले सगळे आमचे इरकरी लोक आहेत, देव ह्यांच्या सर्वांच्या हाताने ही परंपरेचा मूर्तीची स्थापना व्हायला लागली आहे.
पण जीर्णोद्धार मंदिरात मंदिराचं काय बांधकाम वगैरे झालंय का?
ह्यांना थोडं साईडला सरकवा ना जरा, मागची घ्या ना.
मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. हा,
किती वाजता मूर्तीचं काय मुहूर्त वगैरे किती किती वाजता बसवणार?
मूर्तीचा मुहूर्ताची जी ठिकाण आहे मुहूर्त असं बघितलंय सकाळपासून सांजपर्यंत मुहूर्त आहे आज.
नाही नाही ह्यांना दोघाला मागे सरकवा म्हणा जरा, मागची घ्या अगोदर. ते त्यांच्या पुढे तोंड करायला लागले.
त्याच्यामुळे आज मुहूर्त काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही.
सरका बरं बाबा, तुम्ही साईडला जरा, मागची घेऊ द्या अगोदर.
उशीर झाला काय हे झालं काय एवढी काय बघायची आवश्यकता नाही.
पटी द्यायला ना काय व्हायला नाही, लागली व्याकरण.
तुम्हाला काय माहिती सांगू शकता मूर्तीबद्दल?
सर, ह्यांना मागं तुम्ही सरका, मागचीची घ्या अगोदर.
काय नाव आपलं? बाबुराव थोरात. मूर्तीबद्दल माहिती सांगू शकता?
अगोदर मेन मुद्दा इकडे घ्या, राईट साईडची.
या मूर्तीचं एक असं झालं हे आला धार्मिकपणाचा देव आहे आणि हे देव असा आला की मला इथे काय आधीच माहित नव्हती, पण हे आमच्या गुरुचे वरदान आहेत म्हणून मी या सगळ्या गोष्टीवर ही मूर्तीची स्थापना केली.
लेफ्ट साईड त्यांनी आपण बोलू शकत नाही, त्यांनी पट्टी दिलेली.
आपल्या ढोरवाडी व्यतिरिक्त इतर कोणत्या आणखी कुठे कुठे मूर्ती मूर्ती आहेत त्या याचे मंदिर आहेत त्याचे सांगू शकता? बिरोबाचे मंदिर कुठे कुठे आहेत?
लय लय गाव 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 गाव
आपला आपला बीड तालुक्यात कुठे कुठे सांग- माहिती सांगू शकता का गावाचे नाव?
प्रत्येक गावागणिस प्रत्येक गावागणिस विठ्ठल बिरदेव मंदिर आहे.
प्रत्येक गावाकडे. बरं, ते मूर्ती कधी आता नवीन स्थापना झाली का यापूर्वी अं, प्राचीन
वरून धरा म्हणजे आता बी आहे.
यापूर्वी प्रत्येक गावागणिस विठ्ठल बिरदेव मंदिर
काळापासून प्राचीन काळापासून या मूर्ती का प- आता नवीन बसवल्या?
सेन्सर आहे, सेन्सर.
प्राचीन काळापासूनच आहे. आधी अं, नुसते दगड होता, त्याला दगडाचा तांदूळ होता, त्याचं दर्शन घ्यायची, त्याची यात्रा करायची.
काय नाही, वरी बी आ- वर सेन्सर.
पण आता साक्षात हुबाहू विठ्ठल बिरदेवाच्या मूर्ती साक्षात
ते फक्त ऐकायचं ऐकायचंय.
ठीक आहे.
राव थोडं काय उचलून न्यायचं का पार? काय गाडी उचलून येणार का ते पाय पडते तिकडं?
ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
गाडी आणणार का तुम्ही मूर्ती तिकडं मागं
काय म्हणते प्रतिक्रिया सांगा
यावं लागेल ना.
तुमच्या आता पत्रकाराची माहिती सांगा.
आपण हम परभणी परभणी के साकोली के नजदीक ढोरवाड़ी गांव में आए हैं. ये गांव में बिरोबा की मूर्ति बिठा रहे, उनके प्राण प्रतिष्ठा का कार्यक्रम चल रहा है. उसके जो पुजारी है वो गांव में दस बारह पुजारी आए हैं, उन्हें सब जानकारी दिए, उनके लिए धन्यवाद.